उद्धव ठाकरेंना मी ज्या दिवशी भेटलो त्या दिवशी एका ज्येष्ठ निवृत्त पत्रकाराने लिहिलं की तुम्ही ही चळवळ शिवसेनेला देऊन टाकली. आता प्रकाश आंबेडकरांनी आंदोलनाला पाठिंबा दिला की मग मी आंबेडकरवाद्यांच्या कळपात गेलेलो आहे का?
पण एकीकडे ज्यावेळेला एका राजकीय प्रवाहामध्ये चळवळ संपुष्टात आली, अशा स्वरूपाचं चित्र राज्यभरात तयार होत आहे, त्यावेळेला एखाद्या चळवळीनं यश मिळवणं हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. तुम्ही चळवळ म्हणून किंवा चळवळ चळवळ ही जी एक एक जो दबाव गट आहे तो दबाव गट हा निष्प्रभ होतोय इतर भागांमध्ये असं तुम्हाला वाटतं का ही चळवळ चालू असताना?
असं आहे की <clears throat> दोन हजार दोनला जेव्हा आम्ही कामाला सुरुवात केली
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तेव्हा मनसे नव्हतं, तेव्हा लोक आम्हाला म्हणायचे की तुम्ही शिवसेनेचे आहात. दोन हजार सहाला मनसेची स्थापना झाली, त्याच्यानंतर पहिली पाच सात वर्ष लोक म्हणायचे की तुम्ही शिव मनसेचे आहात. याचं कारण आपल्याकडे भाषेचं काम हे दोन्ही सेनांच्या पलीकडे केलं जाऊ शकतं याच्याबद्दलचं एक सा काही सार्वत्रिक भान आपल्या समाजामध्ये नव्हतं. म्हणजे आपल्याकडे लोकांना हे माहितीच नाही की मुळात मराठी भाषक राज्याची निर्मितीच डाव्या पक्षांच्या सहभागातून झालेली आहे, शेकापच्या किंवा शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या सहभागातून झालेली आहे. आपली स्मृती तशी क्षीण आहे. त्यामुळे आता आपल्याकडे असं झालं आहे की लोक जेव्हा चळवळ सामाजिक संस्था उभ्या करतात, एन जी ओ, सिव्हिल सोसायटीच्या उभ्या करतात, त्यावेळेला बरेचदा असं होतं की राजकीय पक्ष त्यांच्या मागे असतात आणि त्यांच्या पैशाच्या जीवावर काहीतरी गोष्टी घडतात किंवा काही वेळेला लोक निवडणुकीच्या आधी दोन तीन वर्ष संस्था चालवतात, निवडणुकीच्या अगोदर पटकन एखाद्या पक्षामध्ये उडी मारतात आणि राजकारण करतात. हे लोकांना कॉमन सेन्सिकली कळल्यामुळे लोक मग या चळवळींना गांभीर्याने घेत नाहीत.
घेत नाही, खरं.
आम्ही वीस बावीस वर्ष हे सगळं काम करताना आम्ही असं म्हटलं की भाषेचं काम राजकीयच आहे, पण राजकीय आहे म्हणजे अमुक राजकीय पक्षाचं आहे असं नाही. चौदा सालापर्यंत काँग्रेस सत्तेत होती तेव्हा आम्ही काँग्रेसला विरोध केला आणि काँग्रेसच्या मागे लागून मराठी भाषा विभाग करून घेतला. चौदा साली तावडे शिक्षण मंत्री झाले, आम्ही त्यांच्याशी भांडलो. म्हणजे मी तावडेंशी झालेल्या पहिल्या भेटीचं उदाहरण तुम्हाला सह्याद्रीवरचं सांगतो. तावडेंनी सह्याद्रीवर काही कार्यकर्त्यांना बोलावलं होतं आणि माझी त्यांच्याशी ते मंत्री झाल्यानंतरची पहिली बैठक होती. ते असं म्हणाले की आम्ही विरोधकांना सुद्धा आमच्या मांडीवर बसवतो. आता हे काही पॉलिटिकली फार करेक्ट असं वाक्य नाही आहे. त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की आम्ही तुमचे विरोधक नाही आहोत, आम्ही भूमिकेच्या बाबतीमध्ये जे सरकारमध्ये आहेत त्यांना विरोध करणारे आहोत आणि अशा पद्धतीनं सरकारच्या मांडीवर बसणं हा आमच्या सवयीचा भाग नाही आहे. त्यामुळे आम्ही तेव्हा तावडेंना विरोध केला, त्याच्यानंतर बच्चू कडूंना विरोध केला, वर्षा गायकवाडांना विरोध केला, दीपक केसरकरांना केला, तो दादा भुसेंच्यापर्यंत केला. म्हणजे सत्तेमध्ये जे आहेत त्यांच्यासमोर जाऊन शरणागती पत्करणं हा चळवळींचा स्वभाव धर्म बनत असताना आम्ही धोका पत्करून गेल्या काही वर्षामध्ये विरो काही वेळेला विरोधकांना सोबत घेऊन, पण विरोधक नाही सोबत आले तरीसुद्धा सगळ्यांना माहिती पुरवून आम्ही भाषेची राजकीय भूमिका, ज्याला तुम्हालाही मी अनेकदा अनौपचारिकरित्या म्हटलंय की महाराष्ट्र धर्मावर आधारित असं हे मराठी कारण आहे, हे मांडत राहिलो. आणि त्यामुळे सगळ्या राजकीय पक्षांना एक स्पष्टता होती की हे आपल्या मांडवातले नाही आहेत आणि दुसरं म्हणजे हे दखलपात्र आहेत. त्यामुळे आम्ही ज्यावेळेला सगळ्या राजकीय पक्षांना भेटलो, उद्धव ठाकरेंना मी ज्या दिवशी भेटलो त्या दिवशी एका ज्येष्ठ निवृत्त पत्रकाराने लिहिलं की तुम्ही ही चळवळ शिवसेनेला देऊन टाकली. त्याच दिवशी दुसऱ्या कोणीतरी फेसबुकला असं लिहिलं की फॅसिस्टांना तुम्ही ही चळवळ देऊन टाकली. दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी प्रकाश आंबेडकरांचं पत्र समाज माध्यमावर प्रसिद्ध झालं आणि त्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला. आता प्रकाश आंबेडकरांनी आंदोलनाला पाठिंबा दिला की मग मी आंबेडकरवाद्यांच्या कळपात गेलेलो आहे का? तर याचा अर्थ उद्धव ठाकरेंकडे गेल्यामुळे मी फॅसिस्ट होत नाही, हर्षवर्धन सपकाळांना भेटल्यामुळे काँग्रेसवाला होत नाही. आणि आम्ही तर सत्तेतल्या तीनही पक्षांना आमंत्रण दिली होती तीस जूनच्या आणि सात जुलैच्या कार्यक्रमांची. याचं कारण भाजपमध्ये सुद्धा कितीही माथेफिरू संघवाले असू दे, तिथेही मराठीवादी लोक आहेत. दादांच्या पक्षात काही मराठीवादी लोक आहेत, शिंदेंच्या पक्षात काही मराठीवादी लोक आहेत. कदाचित ते जाहीरपणे भूमिका घेणार नाहीत, पण त्यांना आतल्या आत त्यांचं मन टोचत राहील एवढी व्यवस्था आम्ही केली. त्यामुळे चळवळी निष्प्रभ होत असताना आम्ही चळवळीचा पैस वाढवण्याचा प्रयत्न केला आणि चळवळीचं स्वतःचं संस्कृतीकारण उभं केलं. त्यामुळे हे राजकारण आहे, अर्थकारण आहे, संस्कृतीकारण आहे. आणि एक स्पष्टता आम्हाला आहे की धर्माच्या राजकारणाला छेद देणारी गोष्ट भाषेचं राजकारण हीच आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.